ए, लगा, फायनल चॅप्टर आहे ते.
चॅप्टर जरी बाय असेल तर आपण हेलिकॉप्टर बनायचं.
कुणाला जमू द्याय नाही ते.
ए जमायसारखं तुम्ही बोलतच नाही.
अरे काय चेष्टा लावली आहे का आपली?
बाई नमस्ते. नमस्ते. हम्म.
आता ही जायला अवघड झालं.
बोंबला घोटाळा झाला इकडे, टायर बस्ट झाला आपला.
पोरालाच गावली हा, काय काय?
बायला बोलता येत नाही का?
म्हणजे बाई मुकी आहे काय?
मुकी म्हणजे बोलतच नाही.
आईला बरं झालं मग.
का
मुकी धरली हाक ना बघ.
लगा लय मारते आली रे.
ए, तू जाऊन
आईला नको रे बाबा.
हा काय लगा नो कळ नाही का तुम्हाला?
बोल. हा, तू बोल जाऊन.
तू बोल बाबा.
आज ती बाई मुख्य आहे मला कळतंय रे.
हा?
मग मुख्याची भाषा मला कळते.
मुक्याची भाषा.
आमच्या शेजारी एक मुक राहतंय, त्याला मी खुनानं बोलवत असतोय.
बर.
का म्हणलं याच्या आईनं लगीन मुक्या संग लावून घेतलंय.
अरे अभ्यास बाबा मुकावरचा
अरे
शहाणा आहे का लागा शहाणा?
अभ्यास आहे त्याला.
बोल त्यांना.
बघा आता कसं जाऊन बोलतो.
हा चांगलं बोल जरा.
दोन खेळ आहेत का?
कशाला
कॉलर ताट राय ना माझा.
बिल्डिंग करू का?
नरडा आवळू दे का तुझं एखाद्या कारण?
हे नको मग. बाय नमस्ते.
हा याच पाडा वाचती काय रे बाय? ओ आ आ काय म्हणली ती मग?
अरे असलं असतं तर काय द्यायचं पाड. अरे ती बाई काय तर मुक बोलती, ती मला कळणार.
मुक बोलती का गो आ आ आ म्हणले?
हो मा
अरे ते मुख्य आहे ना बाय, विचारतो ते बायला.
मुके आता कसं बोलायचं मग?
अरे खुनानं सांगतो बघा आता मी. बाय नमस्ते. हा हा हा
हा मागायचं म्हणते तर
हा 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 लेकरं किती?
अरे अरे ह्यानं लय डोबळा पाडला ना. लग्न नाही म्हणतील लेकर किती आहे ते. तुझ्या बापानं शाळा शिकली होती, महाग होताच का काय शाळेच्या?
लगा आपल्या वरून अजून म्हणतोय शेजारी मुकाय त्याची भाषा मला समजत.
अरे कोण लेकरं आहे का म्हणलं?
नाही रे, ते लॉकडाऊन मध्ये शाळा बंद होती, ह्याच्या ध्यानातनच गेली. या
ते मुक पण विसरलंय वाटतं.
तू तर बोलला का?
मी बोलतो की म्हणजे
हा बोल बोल.
नीट बोला.
मला एवढं काही समजत नाही, पण त्यातलं त्यात आपला प्रयत्न कर.
हा कळल असं बोला.
हा
बाय नमस्ते.
नवरा आहे का म्हणा?
हम्म हम्म.
हा दात घासलं म्हणतो का काय?
अल्ला अरे बाबा अरे पाट्या अल्लो का तिला म्हणलं नवरा आहे का?
हा काय म्हणली? हा
आ तिला का म्हणती पैलवान गडी.
अरे बापरे, मी थोडं चलतो आता.
होय, थांब केला का अर्धवटच बोललो यान,
पैलवान म्हणल्यावर मला कुस्ती धरल्यावर वाटलं.
पण बाकीचं पण विचारलं पाहिजे.
हा, विचार विचार.
विचार विचार.
नव नवरा पहिलवान
ए बघ रे
पैलवान आहे?
पहिलं कसं काय आता पुढचं बोलू का नको रे?
ए ए पैलवान आहे म्हणल्यावर बोल जाऊ दे.
नाहीतर डाव मारत.
हम्म अल्ला वांबरा
कुठाय म्हणाव, कुठाय म्हणाव.
हा?
हिला म्हणलं पोरं बाळ काय, चार पोर आहे ती म्हणते या.
हा?
हा?
अल्ला का लई तिचा पसारा दिसतोय.
अरे तालमीत असतेली त्यांच्या.
तिला पोर आहे ती बाबा चार.
बघ बघ अजून काय आहे का?
हम्म. हम्म. हा.
ओम फेकत होत काय किती.
अरे तिला म्हणलं ते नवरा कुठं आहे, ती काय म्हणते माहित आहे का?
हा
काय म्हणली?
हम्म, म्हणजे मारलंय,
हा
हा भांडण झालं असं.
भांडण झालं, भांडणात मारलंय.
बर.
आणि काय केलं माहिती काय?
हा
अरे रेल्वेनं गेलाय, रेल्वेनं भांडण करून रेल्वेनं गेलाय.
तुझ्या आईचं रिलीवचं डबं राहिलंय कारखान्यात आणि माझ्याकडे इंजन घेऊन आलाय.
अरे यानं नीट विचारलं नाही रे, याला नीट कळलं नाही वाटते.
हा? हा?
मग तू विचार
हो बाई. हा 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 हा.
भांडण. हा. बघ का या वाटेने गाडी गेली.
आ, आता कळलं.
काय म्हणले?
काय म्हणते माहित आहे का?
मामा बघून ये रे, बघून ये.
काय म्हणते?
तिचा नवरा तिला मारून गेलाय.
हा भांडण करून तुझ्या आईचा बोकू चुकू बोकू चुकू.
ह्याला आवाज काढला नाही म्हणून मी आवाज काढला रे.
तिचा नवरा पिसाळा असेल, भुकत गेलाय जणू.
आला कसं झालं?
ओ, कोणला म्हणता पिसाळा? हा? काय लाज हाया शरम आहे का थोडीफार?
ओ बाय लेकरं बघ.
हा? ए, अजिबात बोलायचं नाही हं का?
ओ
तू तू इकडे सरक बाजूला. तू इकडे अलीकडे.
ओ लय यो, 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 ए, ए बाय, ए बाय, ए, ए, लय तोंड सांभाळून बोलू नको, ए तोंड सांभाळून बोलू नको.
लय शांतपणा करतोस काय? ए, चांगलं बोल.
मग चार शिव्या दिल्या.
हे काय भांडणात कळलं नाही मला.
लाता घालून बोल म्हणाव.
हे काय हो तोंड सांभाळून.
ती- ती कुठे दुसरा दुसरा कुठे? इकडे इकडे ही ही इकडे इकडे इकडे. तू तू
ए, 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 ए.
तू लय बोलत होता ना.
सोड.
नवरा नाही सोडत,
शर्ट सोड.
ओ बाय मेली आता बाई मेली.
नाही सोडत.
अरे यार हिला सांगा रे.
ए
काय याला सांगा कोणीतरी.
ए
ए,
द- तुला सांगतोय शर्ट सोड.
नाही सोडत, नाही सोडत,
तुला बघा. ए यार हिला सांगा रे, मरल माझ्या.
नाही सोडत.
ए
नाही सोडत म्हणलं का नाही? सोडत नाही, नाही सोडत,
शर्ट सोड
तुला सांगतो शर्ट सोड, शर्ट सोड.
नाही सोडत, सोडत नाही म्हणलं का नाही?
बाजूला.
लगा असं असं भांडण केल्यावर मी राहील का नीट?
आर कोण माझ्याकडे बघा ना म्हणून पाय पडलं मी पण.
मला वाटलं काठ मोडलं तर म्हणून पाय जाडतो या.
आर बरं झालं त्या बायला रडलो म्हणून सोडलंय.
नाही नाही, सारखा रडतच राहा, झोपतच जाऊ नको. बाई
नमस्ते
काय टिंगल केली राहू तुम्ही.
पाहुणा.
तुम्हाला मराठी येत होत आणि मग तुम्ही असं कसं बोलला तुम्ही?
हो पाहुणा, मी तुमची थोडीशी टिंगल केली.
हा टिंगल कराय आम्ही चौघ काय तुमच्या आईचं नवरं होतो.
अरे का लगा हात जाणता का? ए बाय, इकडे बाबा, इकडे. ह्याच्या नावाचा लागायचं नाही.
याला पाणी पाजा. काय घातलं?
हा, काय झालं काय झालं काय झालं?
नो नो, ही काय बोलला आता?
काय बोलला?
काय हात बोलला की नाही आता?
ए,
हा?
पण तू असं म्हणायचंच नव्हतं.
ए सर मामा तू बाजूला. याच्या लय नादाला लागायचं नाही. अख्ख्या सोलापूर जिल्ह्याच्या मामाचा हात कोण धरत नाही यो.
नाही, ही काय बोलला आता? ही ही
या- याचा याचा हात कोण धरत नाही. हात हात याचा हात मोडला.
बाबा का धरते हात?
मोडला नाही, मास धरायला गेल्यावर आत बिळात अडकला तसाच मोडला. बाई आम्हाला कार्यक्रम पाहिजे जागरण गोंधळाचा,
ते हा मग असं पहिलंच म्हणावं.
आता म्हणतोय की
तुम्ही सर्व कलाकार मंडळी
एक एक नंबरचा नाचका माणूस,
ए मामा, ए,
नाचणारा माणूस,
नाच काम करणारा नाच
डान्सर डान्सर.
डान्सर आहे ना,
पण शाहीर मी काय म्हणतो या आपलंच कौतुक सांगतं, त्यांच्यात काय पुरी फिरी काय हाय का नाही?
आज तुम्ही एकटंच आहे पण
काय लाज वाटते का जीवाला? हा?
हो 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 बाय,
काय
लाकूड घातलं का काय नाकात बायला?
नाक फाटलं होतं हे.
पोरी माझ्या पोरी आहेत माझ्या चार पोरी आहेत.
बोलवा घ्या, परिचय तर होईल ना.
अगं अशा उषा बाळबीबी शकुंतला,
अरे वा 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 वा, बाळ बेबीला शिकून काढा म्हणते.
काय म्हणली?
शकुंतला
शकून.
शकुंतला.
शकुंतला
हो का हो का बाय, कसा जीव आमचा माकडवाला.
कोण?
अरे ये म्हणतोय का, ये म्हणतोय.
अरे वा वा, हा पोरगी तालमीत असती का काय रे?
पहिलवान तिचा हात कोणी धरत नाही
कशाला हात धरत, मारायचा आहे काय त्याला?
का?
हात धरणाराला.
हाय का कोणी पहिलवान जोड?
आ, का अरे बापरे, ह्याच्यामुळे तर आम्ही भगवी कपडे घातले ती. आणि ही चितार काय अरे बा रोज करतोय काय?
ही
हा?
रोज नाही करत ते, तिची स्टाईल आहे.
मग असं आहे होय. आणि मधलं मधलं
मधलं
ही मधले मुलगी हा ती कोण आहे?
ही हिचं नाव काय माहितीये का? ही ही सरस्वती,
हे अरे वा वा, सरस्वती सारखीच आहे.
ही कलावती,
हे कळा खावती आहे का?
अरे खात बशी
कळ्या खाती काय?
कलावती,
कलावती, मला वाटलं कळ्या खाती.
ही लीलावती.
हे शंकराचा अवतार आहे काय?
अहो स्टाईल आहे ती.
हा, जटतनं शंकर गेला निघून.
अरे पान खाऊन तुकलंय कोणतरी डोक्यावर.
नाही रे,
अरे ती चमकतंय लाल झाले बघ.
ही कोण म्हणला?
ही सरस्वती, कलावती, लीलावती.
सरस्वती. हा, लीलावती. आणि तुम्ही?
मी आम्ही सगळ्या चौघी बहिणी बरं.
हा, अरे आ,
हो.
आणि ही जरा डामट वेगळं दिसत
ही पहिल्या घरचं असेल
नाही. हे जी पेरणे उन्हाळ्यात झालेली आहे.
इकडं माझ्याकडे बघता का?
हा,
कुणी आईवर कुणी बापावर असत.
आणि कोणी शाजा पाजाऱ्यावर
अहो डावळ्यापाशी पवाळा बांधला म्हणत नाही की का?
अहो स्वभावावर हो स्वभाव
सरस्वती, कलावती, लीलावती,
ए नाव द्या तेव्हा सरत होती,
सरस्वती.
सरस्वती, सरस्वती, कलावती, लीलावती, मी अगरबत्ती.
सरत होती. आणि तुम्ही
अरे बाबू
काय शेल्फच काम की काम.
पाहिलं पाहिलं.
अगरबत्तीचा किती लोक सुवास सुगंध असतो.
एवढाच बाजूला आलो अलगद
अरे सगळी नाव ती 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 वरच आली.
आणि आपण तर काय कमी आहे काय? आपण बी तीवर आणायचो.
तुम्ही चौघ भाऊ
हो आम्ही चौघ भाऊ
चौका भाऊ हो,
सख्खे,
सत्य
एकच आई
एकच आई आणि बाप.
पंचायत.
बापाशी.
आपल्या आईनं काय जत्रत लग्न लावून घेतलं होतं का?
अरे बाप मिलिटरीत असताना नंबर किती होता त्याला?
पाचशे
मग मी नंबर सांगितला, बक्कल नंबर.
वागलो मी म्हणतोय टॉप पाचशे.
हे तुझ्या आईचा ऐकण्यात फरक झालाय. तुमची नावं तशीच आमची बी नावं.
तुमचे नाव, तुमचे नाव वगैरे तुमच्या आई बापाने ठेवले असते.
अहो नाव एक नंबरचीच आहे ती. ह्यो
काय नाव आहे यांचं?
आवडता आई बापाचा नाव ठेवलंय त्याच रगत पिती.
आवडता बर काय?
अरे जळलं तिकडं तुझं नाव असलं.
रघुपती रघुपती रघु
रघुपती. रघुपती असेल, रघुपती.
म्हणतो का रघुपत
रघुपती.
हा यो
केस पडतेली खाली.
हे नीट लावलंय त्यानं.
हा.
त्यांचं काय नाव?
हे तर ही माणूस कोणीकडे गेला?
हा. चक्कर आली, एवढं मारलं तुम्ही जोरात त्या माणसाला. ह्यांचं काय नाव?
शिरपती.
शिरुपती.
शिरोपती.
शि- शिरपती, शिरपती.
श्रीपती श्रीपती.
ती येत नाव.
बरोबर आहे, हे मग पाहिजे.
यांचं काय नाव?
हो महिपती.
मैपती मैपती.
महिपती. नमस्ते, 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 नमस्ते. रघुपती, शिरपती,
रघुपती, श्रीपती, महिपती.
महिपती.
हा.
तुमचं काय नाव?
माझ
हा.
मी लाज वाटते हो. मला लाज वाटते, मी नाव अजून सांगितलं नाही लोकांना.
आता ह्या यात लाजायचं काय आहे का?
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव, माझं नाव अगरबत्ती.
हा, अगरबत्ती. तसंच माझं बी.
काय नाव?
गणपती.
बडा असलो ना उन्हाला असलो ना.
अरे गणपती म्हणतोय, असं करतोय.
ही नाग झाला नाग.
काय, नाग झाला नाही, असं असं झालं.
हा.
गणपती.
गणपती.
गणपतीला काय करायचं?
मोदक असतात ना, ती परत भरून आणा, माझ्या पुढे ठेवा आणि मला उचलून तुमच्या आईच्या फरकाळीत बसवा.
हो. भगवती.
म्हणजे सोंड फिरवून फरतळी आडवी करत.